लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
तर माझं असं सांगणं आहे की आंबेडकरांना जाणून घ्या. तर आंबेडकरांनी आपल्यासाठी इतकं काही करून ठेवले की त्यांचे आपण किती जरी आभार मानले तरी त्यांचे उपकार आपण फेडू शकत नाही. तर अशा या महामानवाची जयंती आज आपण या गावातच नव्हे तर देशात नव्हे तर अशा 152 देशामध्ये आज त्यांची जयंती साजरी केली जाते. ही आपल्यासाठी खूप समाजाची मानाची आणि सन्मानाची गोष्ट आहे. तर तुम्ही मला इथं थोडंसं बोलायची संधी दिली, त्या संधीचा फायदा घेऊन मी तुम्हाला एवढंच सांगेन की ज्या महामानवाला आपल्यासाठी इतकं काही करून ठेवले की त्याची परतफेड आपण 7 जन्म जरी घेतले ना तरी आपली पिढी करू शकत नाही ना आपण करू शकत नाही. तर त्या माणसाची जयंती साजरी करणे, मिरवणूक काढणे इथपर्यंत ठीक आहे, परंतु या जयंतीच्या निमित्तानं काही गैरकृत्य करू नका आणि व्यवस्थित शांततेरित्या पार पाडा. आणि ही जयंती जशी साजरी करताय तसंच त्या व्यक्तीला जाणून घेण्याचं सुद्धा ध्येय ठेवा की फक्त मिरवणूक काढणं म्हणजे आंबेडकरांना जयंती साजरी करणं असं नाही. त्यातली तत्व जाणून घ्या, त्यांनी जे मार्ग आपल्याला दिले, ज्या काही गोष्टी शिकवल्या त्या गोष्टी अवगत करण्याचा प्रयत्न करा, एवढंच मी सांगेन.
काल आमच्या गावची बाबासाहेब आंबेडकर जयंती 134वी झाली. त्यात प्रमुख पाहुणे PS Kamble madam आणि 2 कॉन्स्टेबल होते, गावचे पोलीस पाटील होते. आपल्या गावचे सरपंचांना सांगितलं होतं, पण सरपंचाच्या बंधुराजाचं लग्न असल्यामुळे ते काल पत्रिका वाटायला गेले होते. त्यांनी सांगितले की सॉरी, मी जरा गडबडीत आहे. तर ठीक आहे, पण आंबेडकर जयंती आमची चांगल्या पद्धतीनं आळसंद गावामध्ये, पूर्ण गावामध्ये आमची मिरवणूक झाली आणि शांततेत, न कुठलं व्यसन ना कुठलं धक्काबुक्की, कुठं गालबोट कुठेही लागलेलं नाही. आणि आमची शेवटपर्यंत मिरवणूक अतिशय शांत पद्धतीने झाली आणि अशीच आम्ही शेवटपर्यंत काढू. मी केक कापून सादर केली म्हणजे जयंती प्रत्येकजण करतं, पण आपला बाबासाहेबांचा जन्म 14 एप्रिल झाल्यामुळं आम्हाला आनंदाच्या उत्सवात आम्ही शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी एक केक कापला. ते आमचं कुळदैवत बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर हे आमचं दैवत आहे. हे दैवत म्हणण्यापेक्षा आमचे बाप आहेत ते. आणि आम्ही काल आमच्या मिरवणूक निघताना देखील आम्ही केक कापला. असे तीन आम्ही केक कापले. त्याच्यामुळं आम्ही सगळे उत्सवात आहात. सगळे आम्ही भीमनगरमधली सगळे उत्सवामध्ये आहे आम्ही. कायम उपक्रम राहणार. काही मी शाळेच्या मुलांना पण प्रत्येक वर्षी वह्या वगैरे देतो, वह्या पेन वगैरे देतो. 15 ऑगस्टला माझं जेवण असेल शाळेच्या मुलासनी. आणि हा आमचा बाबासाहेबाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि गौतम बुद्धाचा हा कार्यक्रम मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत सतत चालू राहील.